सुपर चॅट केलेला आहे मुकेश आंगणे. मुकेश आंगणे हजार रुपयाचा सुपर चॅट केलेला आहे. जय भवानी माई, तुम्ही बोलल्याप्रमाणे मला खूप चांगला जॉब लागला, thanks माई, ओम नमः शिवाय. आशीर्वाद आहेत मुकेश तुला, आई तुळजा भवानी तुला उदंड कीर्ती आणि यश देव, भरभरून तुझी प्रगती हो, भरभरून आशीर्वाद आहेत बाळ. जमल्यास कधीतरी आई साहेबांच्या मंदिरामध्ये जाऊन आईंची ओटी भर, एक पांढऱ्या फुलांचा गजरा आईंना अर्पण कर. आई साहेबांचा जय जयकार असो. आई राजा उदो उदो. आई साहेब, लेकराचं कल्याण झालं, तुम्ही सांगितलेला कौल खरा ठरला. असेच आशीर्वाद मुलांवरती, सगळ्या आपल्या महाशक्तीपीठामध्ये जी लोक जोडलेली आहेत त्या सगळ्यांवरती तुमची कृपा राहू देत, हीच तुम्हाला विनंती. खूप खूप धन्यवाद आई साहेब. बरं, अहो एवढ्या कशाला तुम्ही काहीतरीच करून ठेवलं. तीन साड्या पाठवून ठेवल्यात अर्चनाताईंनी, फक्त जगदंबेला घ्यायची. अहो ओझं नका हो करू माझ्यावरती, हे सगळं फेडायला मला पुन्हा पुन्हा जन्म नको आहे. आई साहेबांजवळ जायचंय मला, एवढं एवढ्या ह्याच्या खाली मला आणू नका प्लीज. मी एक आशीर आशीर्वाद रुपये तुम्हाला साडी पाठवून देणार आहे, कृपया प्लीज. आईंना मी ठेवते नक्कीच, कारण की तुम्ही आईंसाठी पाठवली आहे, मी नक्कीच आईंसाठी साडी ठेवेन. मला नको हो, बस मला नाही पुन्हा हा जन्म नको, हे काहीही नको, बस माझ्या आईंजवळ मला जायचंय. अहो प्रेम हे फक्त दिल्या गेल्याने होतं का? मी तुम्हाला भेटायला येईन, हे खरं प्रेम. शनी प्रदोष आहे त्या दिवशी. हा, ज्यांना कुणाला, बरं झालं ह्याच्यावर आठवण आली, ज्यांना कुणाला संतती व्हायला खूपच अडचणी येत आहेत, जे कोणी लाईव्ह मध्ये बघत आहेत त्यांनी नीट लक्षात घ्या, ज्यांना कुणाला संतती व्हायला अडचण येते, गर्भाशयाचा जर का काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे गर्भाशयामध्ये काही दोष असतील असं जर तुम्हाला वाटत असेल, डॉक्टरी ट्रीटमेंट घेऊन सुद्धा तुम्हाला दो तो दोष निघत नसेल, तर तुम्ही अकरा प्रदोष शनिवारपासून सुरू करावेत. अकरा प्रदोष दर पंधरा दिवसांनी प्रदोष येतो, कॅलेंडरमध्ये लिहिलेला असतो आजचा प्रदोष, पण सुरुवात करताना ही शनी प्रदोषाने करावी. तर शनिवारी अठ्ठावीस तारखेला प्रदोष आहे. प्रदोषाचं एक छोटी पुस्तक मिळतं, प्रदोष व्रत कसे करावे, त्याचं पूजा उद्यापन सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. ती पोथी विकत घेऊन या, दहा ते पंधरा रुपयाला ती पोथी मिळते. गुरुचरित्रामध्ये संपूर्ण एक अध्याय प्रदोषावरती सांगितलेलं आहे. महाराजांनी प्रदोषाचं महत्व अनंत पटीनं सांगितलेलं आहे. प्रदोष व्रत संतती होण्यासाठी जे अडथळे येतात ते अडथळे दूर होतील आणि तुम्हाला चांगली संतती होईल. त्याच्यासाठी प्रदोष व्रत जरूर करा.